महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
श्रद्धा आणि सबुरी या न्यायानं आमची वाटचाल सुरू असल्यानं डॉक्टर सुजय विखे यांनाही कोर्टातून न्याय मिळेल. डॉक्टर सुजय यांचा पराभव जरी झाला असला तरी आम्ही मनाने खचलेलो नाही. घार फिरते आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी या उक्तीप्रमाणे विखे परिवाराचे नगर दक्षिणेवर लक्ष आहे, अशा शब्दात जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे यांनी नगर लोकसभा मतदारसंघातील आगामी राजकीय वाटचालीकडे लक्ष वेधलंय. ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. लवांडे आणि विकी प्रयोगाचे गेल्या चाळीस वर्षांपासून राजकीय संबंध असून तालुक्यातील निवडक प्रमुख कार्यकर्त्यांपैकी विखे समर्थक म्हणून लवांडे यांच्याकडे बघितले जाते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती ज्येष्ठ नेते उद्धव वाघ हे होते. यावेळी विविध वक्त्यांनी लवांडे यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा भाषणातून आढावा घेतला. यावेळी बोलताना विखे म्हणाल्या, मागील पाच वर्षांमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कित्येक वर्ष प्रलंबित राहिलेल्या प्रश्नांची विशेष प्रयत्नांनी सोडवणूक केली आहे. अनेक विकास कामे केली आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिलाय. अनेक वर्षांचा विकास कामांचा अनुशेष भरून काढण्याचं काम केले. असं असूनही लोकसभा निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले असले तरी पराभवानं खचून जाणारे विखे कुटुंब नाही. आम्ही न्यायालयाकडे दाद मागितली आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवा. लोकनेते पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांच्याप्रमाणेच डॉक्टर सुजयला देखील न्यायदेवतेकडून न्याय मिळेल. उत्तर नगर प्रमाणेच नगर दक्षिणेकडे देखील विखे कुटुंबांचं लक्ष असून या भागातील प्रश्न, विविध अडचणी सोडवण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील निश्चितपणे सहकार्य करतील. दुष्काळी भागाला न्याय देण्यासाठी काशीनाथ लवांडे यांनी सातत्यानं संघर्ष केलाय. विखे पाटील हाच राजकीय पक्ष समजून ते कायम विखे कुटुंबाबरोबर प्रामाणिक राहिले. तिसगावच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. यावेळी बोलताना अक्षय कर्डिले म्हणाले, तालुक्यातील निष्कलंक आणि निर्भीड व्यक्तिमत्व म्हणून लवांडे पाटील यांचा परिचय असून राजकारणात त्यांनी प्रस्थापितांविरोधात सतत संघर्ष केलाय. सत्ता, पदे अशा गोष्टीला महत्त्व न देता सतत विकास कामांवर आवाज उठवला. लवांडे पाटील यांचं कार्य दोन पिढ्यांना मार्गदर्शक ठरलं असून तालुक्याच्या राजकीय वर्तुळातील प्रमुख शक्ती केंद्र म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी सभापती ॲडव्होकेट मिर्झा मन्यार, येळीचे सरपंच संजय बडे, जगदंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक खेडकर, सेवा संस्थेचे अध्यक्ष पुरुषोत्तम आठरे, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष कुशल भापसे, बाजार समितीचे संचालक वैभव खलाटे, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील परदेशी, सरपंच मुनिफा शेख, उपसरपंच पंकज मगर, भारत गारुडकर यांच्यासह या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्तार शेख, सूत्रसंचालन कल्याण लावंडे आणि आभार भाऊसाहेब घोरपडे यांनी मानले.
वास्तविक पाहता काकांचं जीवन जगत असताना त्यांनी कोणताही पक्ष बरेच ते अपक्षही उभे राहिलेले आहे. अपक्ष निवडून येणं एवढं सोपं नसतं, परंतु काशीनाथ काका हाच आपला पक्ष असं म्हणून आपल्या ह्या गावाच्या लोकांनी त्यांनी आतापर्यंत भरपूर प्रेम दिलेलं आहे, निवडून दिलेलं आहे. हे निवडून देत असताना पाण्यासाठी त्यांनी जो संघर्ष केलेला आहे, वांबोरी चाळीसाठी जो संघर्ष केलेला आहे आणि खासदार साहेबांचे आशीर्वाद घेऊन, कारण खासदार साहेबांचा उजवा हात म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण दक्षिणेतले बरेचसे लोक जे काही मनापासून विखे पाटील परिवारावर जे प्रेम केलेलं आहे, विखे पाटील कोणत्याही पक्षात गेले, काहीही केलं, परंतु विखे पाटील पक्ष हाच आमचा पक्ष म्हणून त्यांनी जे काही प्रेम आमच्यावर केलेलं आहे हे प्रेम आम्ही कधीही विसरू शकणार नाही. खासदार सुजय विखे पाटील सुद्धा जे काही मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी खासदारकी म्हणून काम केलं तर सर्वसामान्य जनतेचे आशीर्वादच हे विखे पाटील परिवाराला मिळालेले आहे. आणि आता सुद्धा जरी सुजयचा पराभव झाला तरी आम्ही मनाने खचलेलो नाही. साईबाबांची श्रद्धा आणि सबुरी या निमित्ताने जे काही आम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे, आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहोत, निश्चितच साईबाबा आम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, कारण सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आणि प्रेम हेच आपल्या ह्या कोर्टामध्ये गेलेल्याचं निश्चितच फळ जसं खासदार साहेबांना मिळालेलं होतं तशीच तसंच सुजयला मिळाल्याशिवाय राहणार नाही असा माझा स्वतःचा विश्वास आहे.
अनेक वर्षांपासून तळमळीचं नेतृत्व व आपल्या पंचक्रोशीचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे लोकप्रिय सरपंच तसंच पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय काशीनाथ पाटील लवांडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः उपस्थित समोर बसलेल्या सर्व महिला माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्र परिवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व आपल्या तिसगाव, आपल्या पाथर्डी तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्वांचं मी पाटलांच्या वतीने प्रथमतः मनापासून हार्दिक स्वागत करतो.
पंच्याहत्तर साली ज्यावेळेस बबनरावने वांबोरी चाळीचं आंदोलन सुरू केलं, तर त्या आंदोलनामध्ये पहिल्यांदा आम्ही सहभागी झालो. आणि तुम्हाला कल्पना आहे की त्यावेळेस आम्हाला एक सोळा दिवस एक तीन चारशे लोकांना विसापूरला जावं लागलं.
त्यावेळेस मी काही ग्रामपंचायत सदस्य अठ्ठ्याहत्तर साली झालो, तोपर्यंत काहीच नव्हतो. पण तरी एक काही संघर्ष करण्याची वृत्ती म्हणा, एक भूमिका म्हणा, एक रावसाहेब म्हस्क्यापासून किंवा बबनराव ढाकल्यापासून आमच्या विचारामध्ये, आमच्या मनामध्ये ती रुजली आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष करणं, प्रश्नासाठी लढणं, ही एक मनात राजकीयदृष्ट्या ती भूमिका ठाम झाली. अठ्ठ्याहत्तर साली मी सरपंच झालो पहिल्यांदा.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.